Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
महायुतीच्या सत्ता वाटपात मंत्रिपदांची उत्सुकता. धुळे जिल्ह्यावर अन्याय होऊ नये अशी जनतेची भावना. आमदार जयकुमार रावल यांनी वेळोवेळी सिद्ध केले दमदार नेतृत्व. महाराष्ट्रात महायुतीला अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर आता मंत्रिमंडळात कोणाकोणाचा समावेश होणार याबाबतची उत्सुकता वाढली आहे. तीन पक्षांमध्ये मंत्रिपदे विभागली जाणार असली तरीही अशाच पद्धतीने महायुतीने सरकार चालवून दाखवले आहे. मंत्रिमंडळातील नावांवर दिल्लीतून शिक्कामोर्तब होणार असल्याने शपथविधी लांबतोय असे बोलले जाते. अनेक नेत्यांनी आपल्याला मंत्रिपद मिळावे म्हणून फिल्डिंग लावणे सुरू ठेवले. मात्र धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघातून लाखांच्या मताधिक्याने सलग पाचव्यांदा निवडून आलेले आमदार जयकुमार रावल यांना मंत्रिपद मिळावे अशी जिल्हाभरातील जनतेची भावना आहे. धुळे जिल्ह्याने यावेळी पाचही जागा महायुतीच्या हाती सोपवल्यात. केवळ आपल्या मतदारसंघापुरते सीमित न राहता आमदार जयकुमार रावल यांनी प्रत्येक वेळी जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नेतृत्व करून त्यावर भाजपाचा झेंडा फडकवण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. जिल्ह्याच्या बाहेर देखील आपले नेतृत्व गुण दाखवून गाव पातळीपर्यंत भाजपा पोहोचवण्यात यश मिळवले आहे. शिवाय आमदार म्हणून त्यांनी केलेल्या विकास कामांसोबतच यापूर्वी पर्यटन खात्याचे कॅबिनेट मंत्रिपद सांभाळताना संपूर्ण राज्यात आपल्या बुद्धिमत्तेचा, कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. धुळे जिल्ह्याबाबत बोलताना महाराष्ट्राचा भौगोलिकदृष्ट्या विचार केला असता मुंबई मध्य, मुंबई बाह्य, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाकडे जास्तीची व प्रमुख मंत्रिपदे जातात. उत्तर महाराष्ट्रात जळगाव आणि नाशिकला मंत्रिमंडळात घेतले जाते. प्रत्येक सरकारमध्ये आदिवासी जिल्हा म्हणून नंदुरबारचाही विचार होतो. पण मग धुळे जिल्ह्याचे काय? इतरांच्या तुलनेत विकासाचा मोठा अनुशेष आहे. तो भरून काढायचा असेल तर आमदार जयकुमार रावलांसारखे दमदार नेतृत्व सरकारच्या निर्णय प्रक्रियेत असणे अत्यंत गरजेचे आहे. सुदैवाने धुळे जिल्ह्याला दोन राज्यांच्या सीमारेषा, मुंबई आग्रा आणि सुरत नागपूर सारखे मोठे राष्ट्रीय महामार्ग, तापी नदीवरील बॅरेजेसमुळे 24 तास उपलब्ध झालेले पाणी, MIDCचा होत असलेला विस्तार आणि आगामी काळात इंडस्ट्रीयल कॉरिडॉरच्या माध्यमातून उपलब्ध होणाऱ्या विकासाच्या संधी या साऱ्यांची योग्य सांगड घालायची असेल, उत्तर महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीने पुढे न्यायचे असेल तर आमदार जयकुमार रावल यांना मंत्रिपद मिळणे आवश्यक आहे अशी भावना या भागातील जनतेची आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा. अनिल चव्हाण, धुळे.